पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल One Bharat. पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीत पोलिसांना सहकार्य करणाऱ्या एनसीसीच्या विद्यार्थ्यांना कल्याणचे पोलीस उपायुक्त अतुल झेंडे यांच्या हस्ते प्रशस्तीपत्र देऊन सन्मानित करण्यात आलंय. निवडणुकीत अतिरिक्त मनुष्यबळाची गरज असल्यानं कल्याणमधील विविध महाविद्यालयातील एनसीसीच्या विद्यार्थ्यांना सहकार्य करण्याचं आवाहन परिमंडळ तीन पोलिसांच्या वतीने करण्यात आलं होतं. त्याच अनुषंगाने मुथा कॉलेज, अचिव्हर्स कॉलेज आदी वेगवेगळ्या कॉलेजच्या विद्यार्थ्यांना इलेक्शन ड्युटीवर तैनात करण्यात आलं. या विद्यार्थ्यांचा सन्मान करण्यात आला. कल्याणचे पोलीस उपायुक्त अतुल झेंडे यांच्या हस्ते व महात्मा फुले पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर साबळे यांच्या उपस्थितीत एनसीसीच्या विद्यार्थ्यांना प्रशस्तीपत्र देऊन गौरवण्यात आलं.
अ, आता ज्या विधानसभा दोन हजार चोवीसच्या निवडणुका ज्या पार पडलेल्या आहेत त्याच्यामध्ये अ, फक्त महात्मा पोलीस स्टेशन नाही, अशा सगळ्याच म्हणजे आपल्या पूर्ण अ, कल्याण डोंबिवली पूर्ण आयुक्तालयामध्ये त्या पूर्ण पोलीस स्टेशनमध्ये अ, जे काही पोलीस मित्र असतील, N S S, N C C student असतील, या सगळ्यांनी खूप मोलाचं सहकार्य पोलीस विभागाला केलेलं आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज एम एफ सीच्या पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये आपण एन सी सी कॅडेटचे मुथा कॉलेजचे जे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांना आपण आज संप याचं वाटप केलं आहे, सर्टिफिकेट वाटप केलेलं आहे. आणि त्याचबरोबर ज्या अ, पोलीस मित्रांनी सुद्धा आपल्याला जे मदत केली एन एस एस स्टुडंट त्यांनासुद्धा आपण हे सगळ्यांसाठी वाटप करत आहोत. आणि निश्चितच अ, आताच्या ज्या विधानसभा दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये बंदोबस्तामध्ये या सर्वांचं खूप मोलाचं असं सहकार्य पोलीस विभागाला राहिलेलं आहे आणि अपुरे मनुष्यबळ पोलीस विभागाकडे होतं आणि खूप मोठे चॅलेंजेस या विधानसभेमध्ये होते आणि अ, ह्या सगळ्यांच्या सहकार्यामुळे अतिशय अ, निर्भयपणे आणि शांततामय मार्गामध्ये हा पूर्णपणे निवडणुका पार पडलेला आहे. त्याबद्दल एक त्यांचं सत्कार करावा आणि त्यांनी केलेल्या कामाची ज्यांना एक कौतुकाची थाप मिळावी म्हणून आजचा हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला होता.
फक्त महात्मा फुले पोलीस नव्हे तर पूर्ण कल्याण तीन झोनमध्ये एकूण किती एन सी सीचे विद्यार्थी तैनात करण्यात आले होते?
अ, टोटल विधानसभा दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने आपण आपल्या पूर्ण कल्याण अ, झोनमध्ये आठ पोलीस स्टेशन येतात आणि त्याच्यामध्ये जवळ साडेपाचशे त्याच्यामध्ये N C C, N S S आणि पोलीस मित्र, काही सिक्युरिटी गार्डसुद्धा आम्ही त्यामध्ये घेतले होते. कल्याण डोंबिवली महापालिकेचे सिक्युरिटी गार्डसुद्धा आपण त्यामध्ये घेतले होते. त्यानंतर आर टी ओ डिपार्टमेंटचे काही अधिकारीसुद्धा आम्हाला मदतीला होते. म्हणजे सगळ्या विभागाच्या मदतीने आणि प्लस हे पोलीस मित्र, एन सी सी कॅडेटच्या मदतीने हे साडेपाचशेच्या दरम्यान आपल्याला हा ॲडिशनल मॅन पॉवर आपल्याला अवेलेबल झाला होता आणि त्याच्या मदतीने आपण या निवडणुका पार पडलेल्या आहेत.